आज आपण बनवणार आहोत वालाची उसळ. वाल, बिरडं काही म्हणू शकता तुम्ही. त्याची मस्तपैकी एक आपण उसळ करणार आहोत आणि एक खास पदार्थ आपण त्यात टाकणार आहोत, जेणेकरून उसळीला जो फ्लेवर आहे खूप सुंदर येईल. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे जी झटपट बनते पण तितकीच चविष्ट आहे. गावी कोकणात ही रेसिपी खूप खाल्ली जाते आणि खूप आवडीने लोकं खातात. चला तर मग सुरू करूया ही रेसिपी. इथे मी एक खोलगट कढई घेतली आहे, त्यात 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे. त्यात हिंग आणि जिरं टाकले मी. त्यात लगेच आपण टोमॅटो टाकायचा आहे एक छोटा, आणि पटकन त्या तेलात आपण त्याला परतून घ्यायचं आहे. छानपैकी टोमॅटो जे आहे नरम झालं पाहिजे, तेलात छान परतलं गेलं पाहिजे, तर त्याचा आंबटपणा जो आहे खूप सुंदर त्या भाजीत उतरतो. त्याचसोबत टाकते मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि लगेच आपण टाकणार आहोत अर्धा कप गरम पाणी आहे. गरम पाणी टाकल्याने खूप सुंदर कलर येतो आणि काश्मीरी लाल मिरची तेलात परतल्याने आणि त्यात लगेच आपण गरम पाणी टाकल्याने खूप सुंदर लाल कलर येतो आणि आपल्या उसळीला कलरही खूप छान येईल. त्यांनी 2 मिनटं स्लो गॅसवरच आपण त्याला परतत राहायचं आहे. तेल छान वर तरंगायला लागेल. आता इथे मी घेतलं आहे कांदा, खोबरं, आलं, लसूण, ह्याला भाजून मी त्याची पेस्ट करून घेतली आहे. छानपैकी परतायचं आहे तव्यावर त्याला थोडंसं तेल टाकून आणि त्याची आपण वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण मी 4 ते 5 चमचे टाकते. तुम्हाला तुमची उसळ किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही वाटण टाकू शकता. इथे मी 4 ते 5 चमचे टाकले, त्यांनी पुरेसा घट्टपणा येईल माझ्या उसळीला. आता छान ते तेलात मिक्स करायचं आहे, त्याला परतून घ्यायचं आहे वाटणाला छान. त्याला 5 मिनटं आपण स्लो गॅसवरच एक कड काढायचं आहे, म्हणजे चांगलं परतलं जाईल. ऑलरेडी ते परतलं गेलेलंच आहे, आपण भाजूनच टाकलेला आहे कांदा खोबरा, तरी आपण अजून थोडं 5 मिनटं त्या तेलात आपण छान त्याला परतायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकते गरम मसाला आणि हळद घेतले, त्याचबरोबर आपला घरगुती लाल तिखट आहे आणि त्याचसोबत मी टाकते मीठ. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे मी थोडंसं कमी तिखट करते, म्हणजे मुलंही खाऊ शकतात. अजिबात ते एकदम झणझणीत बनत नाही, फक्त कलर त्याचा एकदम सुंदर येतो, लाल भडक. कलरवरून वाटेल आपल्याला की अगदी झणझणीत बनलंय, पण ते तिखट एवढं नाही बनत. अगदी आपलं नॉर्मल, आपली मुलंही खाऊ शकतात इतकं तिखट हे बनेल. म्हणून हा प्रमाण जर तुम्ही घेतलात तर तुमची मुलंही अगदी आरामात खाऊ शकतात. आता त्याचबरोबर वाल आहेत, हे वाल सोलून घेतलेले आहेत मी. तुमच्या इथे ह्यांना काय बोलतात मला नक्की कळवा. आमच्याकडे ह्याला वाल बोलतात, बिरडं बोलतात. तुमच्या इथे ह्या भाजीला काय बोलतात हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर इथे टाकते मी एक छोटा चमचा गूळ पावडर टाकले आणि कोथिंबीर. गूळ पावडर टाकल्याने जो बिरड्याचा उग्र वास असतो तो येत नाही आणि हलकासा फ्लेवरही खूप छान येतो, आंबट, गोड, तिखट असं कॉम्बिनेशन फ्लेवर येतो उसळीला. मग उसळ खायला अतिशय सुंदर लागते, म्हणून ही पद्धत नक्की ट्राय करा. गूळ, हलकंसं गूळ टाका, एक छोटा चमचा फक्त गूळ टाकाच त्यात. जर गूळ नसेल तर थोडीशी साखर टाका, पण गूळ असलं तर खूपच सुंदर. गूळ स्किप करू नका, त्यांनी उसळीला खूप छान फ्लेवर येईल. आता त्याचबरोबर एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता जितकी तुम्हाला उसळ करायची आहे तितकं पाणी टाकायचं आहे. आपले जे वाल आहेत तेही शिजले पाहिजेत. आता इथे तुम्हाला जर बटाटा टाकायचा असेल तर एक बटाटाही तुम्ही टाकू शकता. मी इथे फक्त उसळ ह्याची करते, बिरड्याची करते, वालाची करते, पण त्याचसोबत तुम्हाला जर बटाटाही आवडत असेल तर तुम्ही एक बटाटा सोलूनही त्यात टाकू शकता आणि वालाबरोबर आपण त्याला शिजवू शकतो. आता इथे कढई मी साईडला ठेवली आहे. एक फोडणी तयार करायची आहे. छोटंसं मी भांडं घेतलं आहे, त्यात तेल टाकते एक चमचा. तेल छान गरम झालं की त्यात टाकायचं आहे आपण लसूण. 4 ते 5 पाकळ्या लसणीच्या चांगल्या बारीक करून टाकल्यात मी, आणि कढीपत्ता टाकायचा आहे. आणि पटकन जी फोडणी आहे आपण उसळीवर टाकणार आहोत आणि झाकण बंद करून घेणार आहोत. ह्यानी खूप सुंदर फ्लेवर येतो. लसूण आहे जी आपली चांगली ब्राऊन झाली पाहिजे, खरपूस ब्राऊन कलर आला मस्त त्याला की ते जी फोडणी आहे ती आपण उसळीवर टाकायची आहे आणि झाकण बंद करून टाकायचं आहे. फ्लेवर अतिशय सुंदर येतो. आता स्लो गॅसवर आरामात 10 ते 15 मिनटं उसळ जी आहे आपली शिजू द्यायची आहे. अजिबात त्याला झाकण उघडायचं नाही आहे फोडणी घातल्यावर. 10-15 मिनटं आरामात आपण स्लो गॅस ठेवून वाल जे आहेत आपले ते शिजवून घेणार आहोत. मस्तपैकी बघू शकता कन्सिस्टन्सी अतिशय सुंदर आलेली आहे. जर ह्याहून तुम्हाला पातळ हवं असेल किंवा दाटसरही आवडत असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबात पाणी ॲडजस्ट करू शकता. आपले वालही अगदी मस्त शिजलेले आहेत, एकदम नरमही नाही झालेत की एकदम कडकही नाही आहेत, एकदम परफेक्ट आपले वाल शिजलेले आहेत. आता ह्या स्टेजला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली वालाची उसळ जी आहे अगदी तयार आहे. भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अगदी कलर तुम्ही बघू शकता एकदम मस्त झणझणीत आलेला आहे, पण तितकीच झणझणीत नाही आहे. आपण मसाले जे आहेत लिमिटमध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून आपली मुलंही आरामात खाऊ शकतात, अजिबात त्यांना तिखट लागणार नाही. पण चवीला अतिशय उत्कृष्ट अशी वालाची उसळ आपली तयार आहे. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.